हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आपला आजचा व्हिडिओ असा आहे, मिठाचे प्रभावी उपाय मी तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी सांगणार आहे. तर बघा मित्रमैत्रिणींनो, मिठामुळे जेवणाची चव वाढते, त्याचप्रमाणे जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी मिठाचे विशेष असे महत्त्व आहे. मिठाचे काही उपाय ज्योतिषशास्त्रात सांगितले गेले आहेत की जे केल्याने नक्कीच अनेक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. स्वयंपाकघरामध्ये वापरल्या जाणाऱ्या अनेक गोष्टी ज्योतिषशास्त्रात वापरल्या जातात. जेवणाची चव वाढविण्यासाठी मीठ वापरले जाते. त्याचबरोबर जीवनातील समस्यावरती मात करण्यासाठी मिठाचे उपाय ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. असे मानले जाते की मिठाचे उपाय अतिशय जलद परिणाम दर्शवितात. मिठाचा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट करते आणि घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा वाढवते. एवढेच नाही तर पैशाशी संबंधित समस्याही दूर होतात आणि कर्जमुक्तीसाठी मदत होते आणि आर्थिक उत्पन्नाचे नवे मार्ग आपल्याला सापडत जात असतात. पण मात्र यासाठी बारीक मिठाचा नाही तर खडे मिठाचा वापर आपल्याला अवश्य करायचा आहे, कारण ते मीठ समुद्र मंथनातून उत्पन्न झालेलं आहे, तर म्हणूनच त्याला माता लक्ष्मीचा भाऊ देखील म्हटलं जातं. त्याचा वापर केल्याने घरामध्ये वैभव लक्ष्मी नांदत असते. त्यासाठी कोणते उपाय आपल्याला घरामध्ये करायचे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता बघा आणि तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ बघायला आवडत असतील, तुम्ही आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. मीठ हे आपल्या जेवणाचा आणि जीवनाचा असा अविभाज्य भाग आहे. मीठ जास्त असेल तर पदार्थ खारट होतो आणि नसेल तर अळणी होतो. म्हणूनच त्या मिठाचं प्रमाण हे संतुलित ठेवावं लागतं. तर जीवनातही प्रत्येक गोष्टीचा वापर करताना मिठासारखा संतुलित प्रमाणामध्येच करावा लागतो. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जी मिठाच्या बाबतीत करायची आहे ती म्हणजे आपल्या स्वयंपाकघरामध्ये असलेलं मीठ कधीच संपून द्यायचं नाही. आपल्या स्वयंपाकघरात मिठाचे एक पॉकेट ठेवायचं आहे. मीठ भरणीमध्ये भरून ठेवल्यानंतर 2 फूल असलेल्या लवंगा आपल्याला त्या मिठाच्या बरणीमध्ये टाकून ठेवायच्या आहेत. यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांचं आरोग्य चांगलं राहतं आणि आपल्या घरात सुख समृद्धी कायम राहते. पण मीठ हे कधीच स्टील किंवा लोखंडी भांड्यामध्ये पण चुकूनही ठेवायचं नाही. याशिवाय मीठ थेट एखाद्याच्या हातात द्यायचं नाही किंवा घ्यायचंही नाही. यामुळे आपले परस्पर संबंध खराब होतात. अशी मान्यता आहे की मीठ आणताना नेहमी शुक्रवारच्या दिवशी खरेदी करून आपल्याला आणायचं आहे. प्रत्येक शुक्रवारी शक्य झालं नाही तर किमान महिन्यातील एखाद्या शुक्रवारी तुम्हाला खडे मीठ खरेदी करून अवश्य आणायचं आहे. तर आता मिठाचे हे उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचे आहेत ते आपण बघूया. आपल्याला जेव्हा खूप थकवा येतो तेव्हा आपण गरम पाण्यामध्ये मीठ टाकून त्यामध्ये आपले पाय बुडवून ठेवतो. तसे केल्याने शरीरातील थकवा चुटकेसरशी दूर होण्यास मदत होते. तर हाच उपयोग आपण अंघोळीच्या वेळेस केला तर त्याचाही निश्चितच फायदा आपल्याला होतो. आठवड्यातून किमान एक दिवस तरी आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये थोडं मीठ घालून आंघोळ करावी. शरीराला आलेली मरगळ, मनावर चढलेला आळस दूर होऊन मन आणि शरीर प्रसन्न होईल. मीठ स्वच्छता आणि नकारात्मकता जी असते ती नष्ट करणारे नैसर्गिक घटक आहे. याचा वापर आपण रोज आपल्या घराची फरशी पुसताना त्या पाण्यामध्ये करायचा आहे. यामुळे संपूर्ण घरात असलेले वास्तुदोष हळूहळू नष्ट होतात आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. आपल्या अवतीभोवती ऊर्जेचे जे वलय असते ते सकारात्मक असेल तर कामाला गती मिळते आणि नकारात्मक असेल तर कामे खोळंबून जातात. आपल्या घराच्या बाथरूममध्ये सगळ्यात जास्त प्रमाणात नकारात्मकता असते. बाथरूममध्ये आपण कुठलेही उपाय करत नाही, पण बाथरूममध्ये आपण मिठाचा उपाय वापर करू शकतो आणि हा उपाय केल्यामुळे बाथरूममध्ये असलेली नकारात्मकता जी संपूर्णपणे नष्ट होते, एवढा हा प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय तुम्हाला प्रत्येक शनिवारी करायचा आहे. प्रत्येक शनिवारी शक्य होत नसेल तुम्हाला करणं तर किमान अमावस्येला तरी तुम्हाला हा उपाय आवर्जून करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला उपाय करण्यासाठी काचेची एक वाटी किंवा बाऊल घ्यायचा आहे. त्यात तुम्हाला थोडंसं मीठ भरून बाथरूममध्ये अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे कोणाची नजर जाणार नाही. बाथरूममध्ये असलेली नकारात्मक ऊर्जा मीठ शोषून घेते आणि तुमच्या घरात त्याचे चांगले परिणाम दिसून येतील. त्यानंतरचा एकत्रित वापर वास्तूसाठी अतिशय परिणामकारक ठरतो. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये खडे मीठ, 4 ते 5 लवंगा एकत्र करून ती वाटी घरातल्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून द्यावी. या उपायाने घरातील केवळ नकारात्मक ऊर्जा नष्ट होत नाही तर आर्थिक अडचणी देखील कमी होत जातात. मीठ आणि लवंग याच्या मिश्रणाचे पाणी घरात शिंपडले तर त्याचा घरात हलका सुगंध दरवळत राहतो. असंच छोट्या छोट्या वाट्यामध्ये खडे मीठ भरून त्यामध्ये लवंग आपल्याला खोचून ठेवायचे आहे. तुम्हाला प्रत्येक खोलीमध्ये ठेवायचं आहे. प्रत्येक खोलीमध्ये ठेवणे शक्य नसेल तर किमान तुमच्या घराच्या एका हॉलमध्ये पण तुम्ही एखाद्या काचेच्या बाउलमध्ये किंवा वाटीमध्ये खडे मीठ भरून त्यावर 5 ते 7 लवंगा अशा उभ्या ठेवायच्या, फुल वरती करायचं आणि ही वाटी तुम्हाला अशा ठिकाणी ठेवायची की कुणाची त्यावरती नजर जाणार नाही. घरातील जी काही नकारात्मकता आहे ती शोषून घेण्याचं काम त्या वाटीमध्ये असलेलं मीठ करत राहील. हे खडे मीठ ठेवल्यानंतर मिठाला जर पाणी सुटलं किंवा पिवळं पडलं तर त्यावेळेस तुम्हाला ते किचनच्या बेसिंगमध्ये टाकून द्यायचं. आणि आधी सांगितल्याप्रमाणे खडे मीठ माता लक्ष्मीचा भाऊ आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये धनहानी होत असेल तर लक्ष्मी प्राप्तीचा हा सगळ्यात प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय करून बघा, तुमच्या घरात असलेली आर्थिक समस्या जी आहे ती हळूहळू नष्ट व्हायला लागेल. जोपर्यंत तुम्हाला परिणाम जाणवत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय आवर्जून करावा किंवा तुम्ही प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करून दुसऱ्या दिवशी म्हणजे शनिवारी हे मीठ जे आहे ते तुम्हाला किचनच्या बेसिंगमध्ये पाण्यात प्रवाहित करायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.